नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझं नाव आहे प्रीती पाटील जगदणे आणि मी तुमच्यासमोर सादर करत आहे आजच्या पेपरचं पेपर अनालिसिस. Spectrum Academy कडून आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजची इम्पॉर्टंट न्यूज आहे की MPSCच्या उमेदवाराची वयोमर्यादा झालेली आहे ती शिथिल झालेली आहे आणि परीक्षेसाठी आणखी एक अटेम्प्ट वाढवण्यात आलेला आहे. कोरोना काळात स्पर्धा परीक्षेसाठी वर्षभर जाहिरात प्रसिद्ध न झाल्यामुळे वयाच्या निकषात बसू न शकणाऱ्या उमेदवारांना राज्य सरकारने दिलासा दिलेला आहे आणि यंदा होणाऱ्या परीक्षेसाठी वयोमर्यादा शिथिल करण्याचा निर्णय राज्य मंत्रिमंडळाने घेतला. तसेच राज्य लोकसेवा आयोग म्हणजेच Mpsc तसेच निवड मंडळाच्या पुढील जाहिरातामध्ये एक वर्षाची मुदतवाढ देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आपल्याला दिसून येतो. काल आपण ही न्यूज पाहिली होती की राष्ट्रीय अनुसूचित जाती जमाती म्हणजे नॅशनल कमिशन फॉर SC जे आहे तर याच्यामध्ये SC ST आयोगाकडे तक्रार केलेली आहे. वानखडे प्रकरण हे मुंबई पोलिसाकडे गेलेलं आहे. NCB जे आहे अंमली पदार्थ नियंत्रण जे करतं, Narcotic Control Bureau of India यांनी मुंबई विभागीय संचालक समीर वानखेडे यांनी राज्याचे अल्पसंख्याक मंत्री नवाब मलिक यांच्या विरोधात राष्ट्रीय अनुसूचित जाती जमाती आयोगाकडे केलेल्या तक्रारी प्रकरणी मुंबई पोलिसांनी आता चौकशीला सुरुवात केलेली आहे. आता हा आयोग काय करतो की सपोज की जातीवर किंवा कुणाच्या जातीवर वगैरे कुणावर अन्याय होत असेल तर त्याच्याबाबत जी पण इन्क्वायरी आहे ह्या आयोगामार्फत केली जाते. या प्रकरणाची चौकशी प्राथमिक टप्प्यावर असून लवकरच वानखडे यांचा पुन्हा जबाब नोंदवण्यात येण्याची शक्यता आहे. आता याच्यामध्ये बघा की अहवालात आयोगाला जो पण सपोज तक्रार पाठवण्यात आलेली आहे त्याच्यामध्ये अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्याअंतर्गत तक्रारीची जी चौकशी केली जाते ती ASP दर्जाच्या अधिकाऱ्याकडून केली जाते. आणि अजून आपण नॅशनल कमिशन फॉर SC STची कालच्या लेक्चरमध्ये आपण इन डिटेल माहिती बघितली, ते तुम्ही बघू शकता कालचं लेक्चर. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे की कोकणातील 6 सिंचन प्रकल्पाच्या निविदा स्थगितीचा आदेश रद्द झालेला आहे. की कोकणाची 6 सिंचन प्रकल्पाच्या ज्या निविदा आल्या होत्या त्या स्थगित करण्यासाठी जे कॉन्ट्रॅक्ट आलेले होते ते स्थगित करण्याचा तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सरकारने घेतलेला निर्णय रद्दाबाबत मंत्रिमंडळात एक प्रकारे मान्यता देण्यात आलेली आहे की कोकणातील 6 सिंचन प्रकल्प पुन्हा एकदा चालू करण्यात येणार आहेत. कोकण पाटबंधारे विभाग विकास महामंडळाच्या सक्षम अधिकाऱ्याने स्वयंस्पष्ट आदेश द्यावेत आणि प्रकल्प कार्यान्वित करण्याच्या विविध टप्प्यावर झालेल्या अनियमितता गृहीत धरता येणार नाहीत आणि या प्रकल्पाबाबत चालू असलेल्या अथवा प्रस्तावित विभागीय चौकशीची कारवाई पुढे चालू राहील हे देखील याच्यामध्ये मंत्रिमंडळाच्या बैठकीत हा डिसिजन झालेला आपल्याला दिसून येतो. सिंघानिया यांच्या आत्मचरित्राच्या विक्रीला मनाई करणारा आदेश रद्द. प्रसिद्ध उद्योगपती जे विजयपत सिंघानिया यांच्या अन इनकम्प्लीट लाईफ या आत्मचरित्राची विक्री आणि वितरण धोरणाचा उच्च न्यायालयाने एकल सदस्य पीठाचा आदेश उच्च न्यायालयाच्या खंडपीठाने रद्द केला. ठाणे न्यायालयाच्या आदेशाविषयी चुकीचा समज करून 4 नोव्हेंबरचा जो मनाईचा आदेश काढण्यात आल्याचं दिसत होतं.
असं नमूद करत न्यायमूर्ती शाहरुख काथवाला, न्यायमूर्ती अभय आहुजा या खंडपीठाने त्याचा निर्णय जो आहे तो रद्द केलेला आहे. आता अशामध्ये क्वेश्चन्स कसा येऊ शकतात की अनकम्प्लीट लाईफ हे जे आहे हे कुणाचं, कोणत्या उद्योगपतीचं आत्मचरित्र आहे किंवा अनकम्प्लीट लाईफ हे जे पुस्तक कोणी लिहिलं आहे हे सुद्धा येऊ शकतं. आत्मचरित्राची विक्री होण्यासाठी हा डिसिजन जो आहे त्या मनाई करणारा आदेश जो रद्द झालेला आहे याच्यावर करंट न्यूज असल्यामुळे याच्यावर क्वेश्चन फ्रेम होऊ शकतो. ओके. शुक्रवारी राष्ट्रीय संपादनुक सर्वेक्षण राज्यातील 7330 शाळातील राष्ट्रीय संपादनुक सर्वेक्षणाअंतर्गत म्हणजेच नॅशनल अचिव्हमेंट सर्वे ची चाचणी 12 नोव्हेंबरला घेण्यात येणार आहे. तिसरी, पाचवी, आठवी, दहावी असे मिळून 2,34,055 विद्यार्थ्यांचा सर्वेक्षणात समावेश असून यासाठी विद्यार्थ्याची 100% उपस्थिती राहण्याची दक्षता घेण्यात येणार आहे. आता राष्ट्रीय संपादनुक सर्वेक्षणाच्या अंतर्गत अनुषंगाने राज्य शैक्षणिक संशोधन प्रशिक्षण शाळांना परिपत्रकाद्वारे सूचना देण्यात येणार आहेत. तिसरी, पाचवी, आठवी, दहावी विद्यार्थ्यांचे सर्वेक्षण ह्याच्यामध्ये करण्यात येणार आहे, सर्वे घेण्यात येणार आहे. आता याच्यामध्ये राष्ट्रीय संपादनुक सर्वेक्षण म्हणजे काय, तर विद्यार्थ्यांच्या अध्ययन निष्पत्तीतील संपादनाचे मूल्यांकन इथे केले जाणार आहे. देशातील शिक्षण प्रक्रिया कशी आहे, त्यांचं आरोग्याचं मूल्यांकन केले जाणार आहे आणि हे मूल्यांकन जिल्हा, राज्य, राष्ट्रीय अशा 3 पातळीवर हे जे संरक्षण आहे ते केलं जाणार आहे. आणि यातल्या शाळा ज्या आहेत ते रॅन्डम सॅम्पलिंग अशा पद्धतीने निवडण्यात येणार आहेत की रॅन्डम पद्धतीने सर्वेक्षण करण्यात येणार आहे. काल आपण बघितली न्यूज आहे की दिल्ली डायलॉग जो भरलेला आहे दिल्लीमध्ये आपल्या भारताच्या मध्ये, तर त्याच्यामध्ये अफगाणिस्तानच्या भूमीचा वापर दहशतवादीसाठी नको असा एक प्रकारे जाहीरनाम्यात आवाहन केलेलं आहे. आता अफगाणिस्तानचा भूमीचा वापर हा जागतिक दहशतवादासाठी होता कामा नये असे प्रयत्न केले पाहिजेत. तसेच त्या देशात सर्वसमावेशक सरकार स्थापन होणे गरजेचे आहे असे भारताने आयोजित केलेल्या अफगाणिस्तान विषयक संवादाअंती प्रसारित करण्यात आलेला आहे. भारत, रशिया, इराण इतर 5 मध्य आशिया देशांनी या उद्दिष्टावर सामुदायिकपणे काम करण्याचा निर्धार व्यक्त केलाय. भारताने आयोजित केलेल्या अफगाणिस्तानात सुरक्षा संवाद परिषदेमध्ये म्हणजे दिल्ली डायलॉग एक आयोजित केला होता. आता ही Delhi regional security dialogue on Afghanistan हा जो आयोजित करण्यात आला होता त्याच्यामध्ये ह्या डिसिजन सगळ्यांनी मिळून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये भारताने आयोजित केलेल्या अफगाणिस्तान सुरक्षा संवादात परीक्षेत त्या देशातील सुरक्षा परिस्थितीवर सर्वांगीण चर्चा करण्यात आली. अफगाणिस्तानच्या प्रदेशात दहशतवाद्यांना आश्रय, प्रशिक्षण, अर्थपुरवठा होऊ नये यासाठी प्रयत्न करण्याचं देखील आव्हान याच्यामध्ये केलेलं आहे. अफगाणिस्तानातील सामाजिक आर्थिक परिस्थिती ढासळत आहे आणि तेथील लोकांना तातडीने मानवतावादी पातळीवर मदत करण्याची गरज असल्याचं यावेळी सांगण्यात आलेलं दिसतंय. त्याच्यानंतर राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार याच्यामध्ये डोभाल यांची चर्चा झाली आहे की अफगाणिस्तानातील सध्याची जी घडामोडी आहेत त्याचा पाहता परिणाम शेजारील देशावर आणि तेथील लोकांवर होणार आहे असं राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोभाल यांनी म्हटलंय.
आणि अफगाणिस्तान प्रश्नावर 8 देशांची बैठक भारताने आयोजित केली होती. त्यावेळी अध्यक्षपदावरून बोलताना डोभाल यांनी आपलं मत जे आहे ते व्यक्त केलंय. याच्या वेळेस जे दिल्ली रिजनल सेक्युरिटी डायलॉगचे अध्यक्ष कोण होते? राष्ट्रीय सुरक्षा सल्लागारचे अजित डोवल हे अध्यक्ष होते आणि त्यांनी त्यांचं एक प्रकारे मत आपल्याला मांडलेलं दिसतंय. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे, ग्लासगो हवामान परिषदेच्या जाहीरनाम्यात कच्चा मसुदा आता जाहीर झालेला आहे. स्कॉटलंडमध्ये ग्लासगो येथे सध्या सुरू असलेली COP म्हणजे कॉन्फरन्स ऑफ पार्टी क्लायमेट चेंजबद्दलची 26च्या हवामान परिषदेमध्ये मंजूर करावयाच्या जाहीरनामात एक कच्चा मसुदा संयुक्त राष्ट्राच्या हवामान संस्थेने प्रकाशित केला असून किती मुद्द्यावर त्याचं एक प्रकारे एकत्रीकरण होत आहे हे आपल्याला दिसून येणार आहे. या परिषदेतील हवामान वाटाघाटीमध्ये किमान 200 देश सहभागी आहेत आणि जाहीरनामाचा कच्चा मसुदात म्हटलंय की 2030 पर्यंत कार्बन उत्सर्जन कमी करण्याबाबत वेगवेगळ्या उद्दिष्टावर विविध देशांनी लक्ष जाहीर करावे आणि पॅरिस हवामान करारातील तापमान उद्दिष्ट 2022 अखेरपर्यंत कितपत गाठता येईल याचाही विचार करावा. आता जो पॅरिस करार झाला होता 2015 मध्ये, तिथे याच्यामध्ये सांगण्यात आलं होतं की औद्योगिक क्रांतीच्या आधीच्या जागतिक तापमानापेक्षा 2 अंश कमी करण्यात तापमान सगळ्यांनी कमी करावे, ही मर्यादा 1.5 अंश सेल्सिअस असायला हवी. असे विविध देशांनी कोळसा आणि जीवाश्म इंधनाचा वापर हळूहळू कमी करत जावा हे देखील पॅरिस ॲग्रीमेंटमध्ये सांगितलं होतं. आणि तसंच या जाहीरनाम्यामधील कोणत्या उद्दिष्टावर विविध देश वचनबद्धता दाखवतील हे महत्त्वाचं आहे. आणि सध्याची हवामान बदल उद्दिष्टे अनुषंगाने महत्त्वाकांक्षी कृती ही सगळी आवश्यक आहे. या दरम्यान ऑक्सफोमच्या शिष्टमंडळ प्रसिद्ध टेक्स कॉर्टी यांनी जाहीरनाम्यातील उद्दिष्ट फार कमी असल्याचं म्हटलं आहे. तापमान वाढ 1.5 अंश सेल्सिअसच्या खाली ठेवण्यासाठी पुढील वर्षी 2030 पर्यंत उद्दिष्ट निश्चित करण्यात अपयश आले आहे. कार्बन उत्सर्जन वाढत असून ते कमी होताना दिसत नाहीये आणि सध्याची उद्दिष्ट वस्तुस्थिती धरून नाहीयेत असं देखील एक प्रकारे सांगण्यात येत आहे ऑक्सफोम रिपोर्टमध्ये. आणि वर्ल्ड रिसोर्सेस इन्स्टिट्यूटचे संचालक यामिर डेमनेट यांनी सांगितलंय की विकसनशील देशांना दिली जाणारी मदत ही अपुरी आहे आणि तिसऱ्या जगातील देशांना मानके पाळण्यासाठी आवश्यक ती मदत होणार नाही असं चित्र दिसत आहे. की म्हणजे ज्यांनी डेव्हलप कंट्रीज आहे, ज्यांनी ऑलरेडी डेव्हलपमेंट त्यांची केलेली आहे, त्यांनी लोकांनी डेव्हलपिंग कंट्रीजला एक प्रकारे अर्थसहाय्य करून त्यांना पण एक प्रकारे क्लायमेट चेंजसाठी जी टेक्नॉलॉजी लागणार आहे त्याच्यासाठी एक अर्थसहाय्य करायला हवे. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे, मलाला युसुफ ही विवाहबद्ध झालेली आहे. ही कशामुळे चर्चेत आहे की नोबेल विजेती पाकिस्तानची महिला जिने शिक्षण हक्कासाठी लढा दिला अशी कार्यकर्ती मलाला युसुफ हिचा विवाह पाकिस्तान क्रिकेट मंडळातील अधिकाराशी पार पडला. आपल्याला मलाला युसुफचा जो आहे नोबेल विजेती शिक्षण हक्कासाठी कार्यकर्ती हे आपल्याला इम्पॉर्टंट आहे. जगातील सर्वात वेगवान अर्थव्यवस्था ही दिशेने चाललेली आहे की भारतात जगातील सर्वात वेगवान वाढणारी अर्थव्यवस्था बनण्याच्या मार्गावर आहे. लसीकरणाचा गाठलेला ऐतिहासिक टप्पा, सणोत्सवात हंगामात वाढलेली मागणी हे घटक देशाच्या अर्थव्यवस्थेच्या फेरउभारणीला चालना देतील. शिवाय रोजगाराच्या मोठ्या संधी निर्माण होतील असा केंद्रीय अर्थ मंत्रालयाच्या ऑक्टोबर महिन्यातील मासिक आर्थिक अवलोकन अहवालाचा दावा आहे.
नजीकच्या काळात भारताची निर्यात कामगिरी आणखी सुधारण्याची शक्यता आहे. यामुळे भारतात येत्या काही वर्षात जगातील प्रमुख देशामध्ये सर्वात वेगवान होणारी अर्थव्यवस्था भारत ठरेल आणि आंतरराष्ट्रीय नाणेनिधीने देखील असं मत त्यांचं व्यक्त केलेलं आपल्याला दिसतंय. इंधनावरील कर कपात महागाई नियंत्रणासाठी अपायकारक. ही केंद्र सरकारने पेट्रोल आणि डिझेलवरील जी पण एक्साइज ड्युटी आहे त्याच्यामध्ये कपात करण्याचा नुकताच घेतलेला निर्णय महागाई दर आटोक्यात राखण्यासाठी मदतगार ठरणार आहे, असं रिझर्व्ह बँकेने एक प्रकारे शक्तिकांत दास यांनी आपलं मत व्यक्त केलं. सध्या देशात अन्नधान्य महागाईचा दर नियंत्रणात आहे, तरी एकंदरीत महागाई दराच्या भडक्याची जोखीम अजूनही कायम आहे. देशातील महागाई दराचा धोका हा मुख्य पुरवठ्याच्या अंगाने वाढला आहे. त्याच्यामुळे ऑब्व्हियसली एक्साइज ड्युटी कमी केल्यामुळे कमी पैसे एक प्रकारे पे करावे लागतील आणि कुठंतरी एक प्रकारे महागाई नियंत्रण देखील ह्यांनी होईल असं सांगण्यात येत आहे. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे की मानवविरहित हवाई वाहन कराराचं स्वागत झालेलं आहे. भारत अमेरिका तंत्रज्ञान व्यापार हा पुढाकार यांची बैठक होणार आहे की भारत अमेरिका संरक्षण तंत्रज्ञान आणि व्यापार पुढाकार गटाची 11वी बैठक ही व्हर्च्युअल स्वरूपात होऊन त्याच्यामध्ये संरक्षण क्षेत्रातील परस्पर सहकार्य, त्याची गती आणि प्रगतीबद्दल एक प्रकारे समाधान व्यक्त करण्यात आलेले आहे. 8 नोव्हेंबर रोजी आभासी स्वरूपात पार पाडण्यात आलेल्या संरक्षण विषयक प्रदर्शनाबद्दल एक प्रकारे मानवविरहित हवाई वाहनाबद्दल UAV बद्दल संदर्भात आलेला पहिला प्रकल्प कराचे एक प्रकारे भारत आणि अमेरिकाकडून स्वागत झालेलं आहे. भारत अमेरिका दरम्यान संरक्षण तंत्रज्ञानाची जी देवाणघेवाण, तंत्रज्ञान हस्तांतर आणि सहनिर्मिती, सहउत्पादन, संयुक्तपणे संरक्षण साधन सामग्री उपकरणे विकसित करणे या उद्देशाने एक संयुक्त गट स्थापन करण्यात येणार आहे आणि वर्षातून या गटाच्या 2 बैठका देखील आयोजित करण्यात येणार आहेत. आता याच्यामध्ये लष्कर, हवाई दल, नौदल या तिन्ही सेनाच्या दलासाठी साधन सामग्री, उपकरणे विकसित करण्याची बाब यामध्ये समाविष्ट आपल्याला दिसते. आता याच्यामध्ये दिल्ली डायलॉग जो आपण अरेंज केला होता त्याच्यामध्ये चीनचा सहभाग नाहीये. भारताला नकार देणारा चीन पाकमध्ये बैठकीत जाणार. अफगाणिस्तानच्या मुद्द्यावर भारताने आयोजित केलेली बैठक जी होती त्याच्यामध्ये नकार देणाऱ्या चीनने पाकिस्तानला मात्र जाण्याची तयारी केलेली आहे. पाकिस्तानने 11 नोव्हेंबर रोजी अमेरिका, रशिया, चीन सारख्या देशासमवेत बैठकीचे आयोजन केलंय. त्याच्यामध्ये चीनने अडचणीचं कारण सांगून भारतात सहभागी होण्यास नकार दिलाय. चीनी परराष्ट्र मंत्री प्रवक्ते वॉंग बेनिन म्हटले की चीनने ट्रॉयका प्लस बैठकीत सहभागी होण्याचा निर्णय घेतला. या बैठकीचे आयोजन पाकिस्तानने केले आहे आणि अफगाणिस्तानात स्थिरता येण्यासाठी सुरू असलेल्या प्रयत्नांना चीनचा पाठिंबा आहे आणि अफगाणिस्तानला चीनचे विशेष दूत जिओंग यांनी पाकिस्तानच्या बैठकीत सहभागी होत आहेत. या बैठकीत रशिया, अमेरिका, चीन आणि पाकिस्तानचे प्रतिनिधी अफगाणिस्तानचे परराष्ट्र मंत्री यांच्याशी याच्यामध्ये भेट घेणार आहेत असं सांगण्यात येत आहे. त्याच्यावरून आपल्याला दिसू शकतं की भारत आणि चीनचे संबंध जे आहेत आता म्हणजे कुठं पोहोचलेले आहेत याच्यावरून आपण अंदाजा लावू शकतो. ओके, काही PIBच्या इम्पॉर्टंट न्यूज बघूया की प्रोजेक्ट संपूर्ण हा सक्सेसफुल मेजर प्रोजेक्ट असणार आहे माल न्यूट्रिशनच्या अगेन्स्ट.
आता याच्यामध्ये बघू शकतो की Project Sampoorna Success Reducing Child Nutrition is a model that can be easily implemented anywhere. हा जो प्रोजेक्ट आहे has been implemented in Bokajan district in Assam. आसामच्या बोगुइन डिस्ट्रिक्टमध्ये हा इम्प्लिमेंट केला जातो. It aims to target severe acute malnutrition, moderate acute मालन्यूट्रिशनला target करण्यासाठी याची युजबिलिटी आहे. It was launched to target mothers of SAM, MAM children with the tagline being empowered mother and healthy children. आता याच्यामध्ये प्रोजेक्ट संपूर्ण जो आहे की सक्सेस स्टोरी याची एक कोविड-19 मध्ये आहे की बऱ्याच पद्धतीने मालन्यूट्रिशन ह्यांनी कर्ब केलेलं आहे. की फीचर्स काय आहेत प्रोजेक्टचे की mother of healthy child of Anganwadi center was paired with the target mother, they would be buddy mother. म्हणजे याच्यामध्ये एक प्रकारे ज्यांनी अंगणवाडी सेंटरशी टार्गेट केलेलं आहे त्याच्याशी अजून मदर्सला जास्तीत जास्त जोडून त्यांचं मालन्यूट्रिशन या प्रोजेक्टमध्ये कमी करण्यात येईल आणि ज्यांचं पण सोशो इकॉनॉमिक बॅकग्राऊंड जे आहे चांगलं नाहीये त्याच्यामध्ये पण ह्यांना हेल्प होईल. नॅशनल न्यूट्रिशन मिशन, अशा अनेक अनेक जे न्यूट्रिशन मिशन आहेत या प्रोजेक्टला याच्यातून आपल्याला सपोर्ट भेटू शकतो. आणि जास्तीत जास्त सेल्फ हेल्प ग्रुप जे आहेत ज्यांनी मदर एनरोल केलेला आहे किंवा नॅशनल लाईव्हलीहुड मिशन्स याच्या अंतर्गत देखील या प्रोजेक्टला मदत मिळू शकते, संपूर्ण मिशन. नेक्स्ट आहे Global Drug Policy Index inaugurated. First ever Global Drug Policy Index आपल्या भारतामध्ये इनॉग्रेट झालेला आहे. It was released by Harm Reduction Consortium, rank Norway, New Zealand, Portugal, UK, Australia as a five leading countries of human health driven drug policy. याच्यामध्ये सगळ्यात जास्त रँक जो भेटला आहे तो न्यूझीलंड, पोर्तुगाल, UK, Australia ह्याच्यामध्ये फाईव्ह लिडिंग कंट्रीज आहेत. हेल्थ ड्रिव्हन एक प्रकारे ह्युमनला जे चांगल्या पद्धतीच्या गोळ्या आहेत त्या दिल्या जातात. Data driven by global analysis, drug policies and their formulation, कशा पद्धतीने याच्यामध्ये ड्रग पॉलिसीज आहेत हे सांगितलं जातं. याच्यामध्ये 75 इंडिकेटर्स आहेत या ड्रग पॉलिसीचे. Criminal justice, extreme response, health and harm reduction, की त्या गोळ्याचे साईड इफेक्ट्स कसे होतात, अशा अनेक गोष्टी याच्यामध्ये कन्सिडर केले जातात. Access to internationally control medicine development, याच्यामध्ये first number top 5 Norway, New Zealand, Portugal, UK आणि ऑस्ट्रेलियाचा याच्यामध्ये नंबर येतो. बॉटम 5 मध्ये मेक्सिको, केनिया, इंडोनेशिया, युगंडा आणि ब्राझील यांची रँकिंग आपल्याला दिसते. आणि याच्यामध्ये इंडियाचा परफॉर्मन्स बघितला तर 30 country, 18 out of 30 country, म्हणजे भारताचा 18वा नंबर या 30 देशामध्ये येतो. नेक्स्ट इंडेक्स आहे Logistic Ease Across Different State Reports, म्हणजे लीड्स रिपोर्ट्स आलेला आहे की आपलं लॉजिस्टिक सर्व्हिस कशामध्ये आहे. आणि त्याच्यामध्ये स्टेट रँकिंगमध्ये गुजरात जे आहे एक नंबरला आपल्याला दिसतोय. त्याच्यानंतर फिफ्थ नंबरला महाराष्ट्राची रँकिंग आहे. याच्यामध्ये पॅरामीटर काय होते, लॉजिस्टिक म्हणजे लीड्स म्हणजे तुमची वाहन सुविधा कशा पद्धतीची आहे, त्याच्यामध्ये पॅरामीटर्स होते. तुमच्या स्टेटमध्ये रोड, रेल, मल्टीमोडल वेअरहाऊसिंग कशी आहे, सर्व्हिस प्रोव्हायडर कसे आहेत, रेग्युलेशन्स कसे आहेत. याच्यामध्ये टॉप इम्प्रुव्हमेंट रँक उत्तर प्रदेशची झालेली आहे, उत्तराखंडची त्याच्यानंतर आणि झारखंडचा त्यानंतर नंबर लागतो इम्प्रुव्हमेंटच्या ह्याच्यामध्ये. आता याच्यामध्ये logistic is across different states index ranking recently release झाली आणि याच्यामध्ये कॉमर्स अँड इंडस्ट्री मिनिस्ट्री नी लॉन्च केली. Rank state the score of their logistic services आणि त्यांची इफिशियन्सी कशी आहे आणि याच्यामुळेच इकॉनॉमिक ग्रोथला एक प्रकारे प्रॉस्पेरिटी मिळते, ग्रोथ मिळते. त्याच्यामध्ये आपण बघितलं की India logistic cost account of 13 to 14% of GDP compared to 7 to 8% of the developing country. Gujarat, Haryana, Punjab जे आहेत टॉप परफॉर्मर्स आहेत. त्याच्यानंतर वेस्ट बेंगॉल, राजस्थान, मध्य प्रदेश यांचा रँकिंग दिलेला आहे, खालच्या रँकवर आहेत. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे, India launches infrastructure for resilient island state. PM has launched initiative for resilient island state for developing infrastructure in the small island nation. हे जे छोटे छोटे स्मॉल आयलँड नेशन्स आहेत त्यांच्यासाठी एक इन्फ्रास्ट्रक्चर क्रिएट करण्यासाठी ही स्कीम आहे. Small island developing state for SDIS face biggest threat from climate change. आणि हे जे आहे त्यांना क्लायमेट चेंज पासून सगळ्यात जास्त धोका असलेले स्टेट हे आहेत. त्याच्यामध्ये आयरिसमध्ये या प्रोजेक्टमध्ये इंडिया आणि युके याचं कोलॅबरेशन, कोलिशन असणार आहे. त्याच्यामध्ये international coalition of countries, UN agency, multilateral development banks, private bank aim to promote disaster resilient infrastructure याच्यामध्ये साठी हा सहभाग आहे. Objective to promote research, knowledge sharing fields, infrastructure, risk management, financing, recovery mechanism. आणि it was launch by the Indian PM Modi at 2009 UN Climate Change Action Summit मध्ये देखील हा मुद्दा जो आहे तो रेज केला होता. आणि याच्यामध्ये जे पण कोस्टल लँडचं जे इन्फ्रास्ट्रक्चर इम्प्रुव्हमेंटसाठी डिझास्टर रेझिलियन्स असं इम्प्रुव्हमेंट त्याचं इन्फ्रास्ट्रक्चर बसवायचं आहे. इकॉलॉजिकल, सोशल आणि इकॉनॉमिक इन्फ्रास्ट्रक्चर ते ओळखलं जाईल. नेक्स्ट आहे की froth formation in Yamuna. आता हा एन्व्हायरमेंट आणि पोल्युशनचा पार्ट आहे की फोर्थ फॉर्मेशन कसं झालेलं आहे यमुना रिव्हरमध्ये, म्हणजे साबणाचा फेस कसा येतो तसं एक प्रकारे रिव्हरवर कशा पद्धतीने आलेला आहे. आणि सिवेज मॅनेजमेंट जे आहे, untreated sewage coming from home containing soaps with detergent like component, effluent coming from paint, protective coating, pesticides, असा जो फॉर्मेशन आहे ते यमुना नदीवर आपल्याला दिसतंय. फोर्थ त्याला म्हटलं जातं की biological presence of micro organism like fluent bacteria which produce natural compound that promotes frothing. The visual of DOT taking dip into froth filling water in Yamuna River sent chill down spine in the resident of Delhi. The froth formation, this is a phenomena takes place. Many lakes and stream forms bubble are produced when organic matter decomposition जेव्हा होतं तेव्हा ही फोर्थ फॉर्मेशन होतं. The present of phosphates, म्हणजे फॉस्फेटचा प्रेझेन्स जेव्हा असतो याच्यामध्ये, नंतर सर्फंट्स, अनट्रीटेड सिवेज जे आहे त्याच्यामधून ही फोर्थ फॉर्मेशन एकदम फेस आल्यासारखं पूर्ण सरफेसला होतं.
Delhi, Haryana, Uttar Pradesh is a major hand behind 14. While these two components comprise 1%, remaining 99% of air and water याच्यामध्ये याचे कंपोनंट जास्त आहेत. याच्यामुळे एक प्रकारे वॉटर पोल्युशन जास्त पद्धतीने घडतं आणि short term exposure to can lead to skin irritation and allergy. या पाण्यामुळे स्किन इरिटेशन अँड अलर्जी पण घडते. If injected, the chemical can cause gastrointestinal problem, disease like typhoid. Long term exposure to heavy metal in industry pollutant can cause neurological issue and hormonal imbalance. या पाण्यामुळे अनेक हेल्थ चे साईड इफेक्ट्स आपल्याला दिसून येतात. ओके फ्रेंड्स, आपण आजच्या सर्व इम्पॉर्टंट न्यूज कव्हर केल्या. चला तर मग उद्याच्या न्यूजपेपरमध्ये भेटूया विथ नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज. तोपर्यंत do study at your home. Thank you so much for listening my lecture. Have a good day, all of you. Please do like, subscribe to our channel.